मुंबईतील मढ ते वर्सोवा हे अंतर 1.5 तासांवरून 10 मिनिटात येणार आहे. या मार्गावरच्या खाडी पुलाला केंद्राच्या CRZची मान्यता मिळाली आहे. या सागरी मार्गाचं काम कुठून आणि कसं सुरू होणार आहे पाहूया याविषयीचा पुढारी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.
मढ वर्सोवा दरम्यान खाडी पुलाच्या बांधकामाचा मार्ग आता मोकळा झालाय. या खाडीवर पूल उभारण्यासाठी केंद्राच्या CRZची मान्यता मिळाली आहे. वन खात्याची मंजुरी आणि हायकोर्टात अहवाल सादर केल्यानंतर या पुलासाठी निविदा काढण्यात येणार आहेत. या पुलामुळे 1.5 तास लागणारं अंतर अवघ्या 10 मिनिटात पार करता येईल. सध्या मढ ते वर्सोवा प्रवास फेरीबोटीने केला जातो. बोटीतून प्रवास पूर्ण करायला 20 ते 25 मिनिटं लागतात. पहाटे सुरू होणाऱ्या या फेरीतून प्रवासी आणि बाईकची वाहतूक करण्यात येते. पावसाळ्यात आणि ओहोटीच्या वेळी हा मार्ग बंद होतो. रस्त्याने मढ ते वर्सोवा प्रवास करण्यासाठी 12 ते 22 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. SV रोडने हा प्रवास करायला 1 ते 1.5 तास लागतो. त्यामुळे या खाडीवर पूल बांधण्याची मागणी होत होती. फेब्रुवारी 2023 मध्ये वर्सोवा खाडीवरून मढ आयलंडकडे जाणाऱ्या पुलाला मान्यता मिळाली. सुरुवातीला या प्रकल्पाला स्थानिक कोळी बांधवांकडून विरोध होत होता. मात्र प्रकल्पाचे फायदे समजवल्यानंतर त्यांचा विरोध सध्या तरी मावळला आहे.
मुंबईकरांना वाहतूक कोंडीपासून मुक्त करण्यासाठी विविध प्रकल्प हे राज्य सरकार व पालिका प्रशासनाकडून राबवण्यात येणार आहे आणि त्यातील एक महत्त्वपूर्ण प्रकल्प म्हणजेच मढ वर्सोवा प्रकल्प. हा जो ब्रिज बांधण्यात येणार आहे वर्सोवापासून ते मढपर्यंत, त्या ब्रिजमध्ये जास्तीत जास्त अंतर ठेवावे. तसंच ज्याप्रमाणे हा जो वर्ली सिलिंग बांधण्यात आले त्याचप्रमाणे हा जो हा पण जो इकडचा जो रस्ता आहे तो बांधावा, कारण इकडचे जे बोटी आहेत त्यांना इकडे या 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 डेटापासून ते दुसऱ्या डेटापर्यंत समोरचा जो डेटा आहे मढचा तिकडे जाण्याकरता त्रास नाही झाला पाहिजे. तसेच जे बोर्ड आहे ते कुठल्याच पिल्लरला जाऊन धडकले नाही पाहिजे, ह्याची काळजी आता घेतली पाहिजे हे प्रकल्प बांधताना, असं इकडच्या बांधवांचं, जे कोळी बांधवांचं मत आहे.
या पुलामुळे अंधेरी, मढ, बोरिवली आणि गोराई भागातील वाहतूक कोंडी सुटेल. नेमका कसा असेल हा मढ वर्सोवा पूल हे पाहूयात. मढ वर्सोवा पुलाची लांबी साधारण 1.5 किलोमीटर असेल. मढ वर्सोवा पुलाची रुंदी 24.45 मीटर असेल. हा पूल मालाड मढपासून सुरू होणार. वर्सोवामध्ये पुलाचा रस्ता बाहेर पडणार. आगामी काळात हा रस्ता कोस्टल रोडला जोडणार. मुंबईमध्ये वाढत्या वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी अनेक प्रकल्पांची कामं सध्या सुरू आहेत. रस्ते, पूल यांच्यासह मेट्रोची उभारणीही होताना दिसते. येत्या काही वर्षात पनवेल, नवी मुंबई, ठाणे या ठिकाणावरून मुंबईत येण्याचा कालावधी कमी होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सध्या एका जाग्यावरून दुसऱ्या जागी जायला किमान 1 ते 2 तास लागतात. मात्र या नव्या प्रकल्पांमुळे हा प्रवास अर्ध्या तासावर आणण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. Ritesh Hatim, Pudhari news, Mumbai.